राणंदमध्ये मध्य रस्त्यातील जलजीवनच्या कामामुळे जनजीवन विस्कळीत. ठेकेदाराने कामाच्या नावाखाली सुमारे 30 ते 40 फूट विनापरवाना उखरला रस्ता. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील राणंद या ठिकाणी असलेल्या गोंदवले खुर्द रोडवरील शिवाजीनगर येथे ठेकेदाराने जलजीवन मिशन योजनेच्या नावाखाली जिल्हा परिषदेकडून प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेकडे हस्तांतरित केलेला रस्ता मधोमध सुमारे 30 ते 40 फूट अंतरापर्यंत उकरला आहे. यामुळे वाहनधारक आणि स्थानिक नागरिकांची रस्त्याने येण्यासाठी झालेल्या गैरसोयीमुळे त्या ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झाले होते. याबाबत चौकशी करण्याचा प्रयत्न केला असता राणंदचे सरपंच अमोल गुजर यांनी बांधकाम विभागाने पाण्याच्या योजनेसाठी रस्ता क्रॉसिंगची परवानगी दिली आहे असं सांगितलं. मात्र रस्ता आडवा क्रॉस न होता उभा 30 ते 40 फूट अंतरापर्यंत कसा काय खोदला गेला असा सवाल या मार्गावरून प्रवास करणाऱ्या आणि चाललेल्या कामामुळे परत फिरलेल्या वाहनधारकांना पडला होता. तसेच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचे काम काही महिन्यात पूर्ण देखील होईल. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर जलजीवन मिशन योजनेच्या पाईपलाईनमध्ये सदर ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या बिघाड झाल्यास तो रस्ता परत उखरला जाणार का, असेही प्रश्न लोकांच्या चाललेल्या चर्चेतून व्यक्त होत होते. याबाबत राणंद ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांनी आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलं. पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता वैभव मडके यांनी संदिग्ध उत्तर देऊन सहाय्यक अभियंता असलेल्या सागर तांबारे यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार तांबारे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनाही याबाबत ठोस उत्तर देता आलं नाही. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता RK Pawar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन न उचलल्यामुळे संपर्क होऊ शकला नाही. एकूणच कामाच्या पद्धतीमुळे राजकीय नेते मंडळी आणि अधिकाऱ्यांना दिलेल्या चांगल्या टक्केवारीमुळेच ठेकेदारानं जलजीवन मिशन योजनेच्या कामाला सार्वजनिक रस्ता मधोमध खोदण्याचं धाडस केलं अशी चर्चाही दबक्या आवाजात सुरू होती. त्यामुळे संबंधित ठेकेदाराच्या कामाच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.